देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल एक छोटासा किस्सा सांगतो. किस्सा: विधानसभा सभागृहातील शांत उत्तर. महाराष्ट्र विधानसभा चालू होती. विरोधकांनी सरकारवर जोरदार हल्ला चढवला. तेव्हा फडणवीस उपमुख्यमंत्री म्हणून समोर होते. विरोधक ओरडत ओरडत प्रश्न विचारत होते. सभागृहात गोंधळ वाढला. तेव्हा फडणवीस शांतपणे उठले आणि हसत म्हणाले, "तुम्ही जितकं जोरात ओरडता तितकं मला स्पष्ट ऐकू येतं. त्यामुळे मी तुम्हाला उत्तर द्यायलाच तयार आहे. फक्त एकावेळी एकजण बोला, नाहीतर मी कोणाला उत्तर द्यायचं हेच ठरवू शकणार नाही." सभागृहातल्या वातावरणातले ताण हसण्यात बदलले. विरोधकही नकळत हसले. विद्यार्थी असताना देवेंद्र फडणवीस नागपूरमध्ये शिकत होते. कॉलेजमध्ये वादविवाद स्पर्धा चालू होती. त्यावेळी ते अगदी तरुण होते, पण बोलण्याची ताकद प्रचंड होती. त्यांनी भाषण इतक्या प्रभावी पद्धतीने मांडलं की स्पर्धेतले जज म्हणाले, "हा मुलगा पुढे नक्की राजकारणात मोठं होणार." नागपूर महापौर असताना ते वयाच्या अवघ्या 27व्या वर्षी नागपूरचे महापौर झाले. एका बैठकीत वरिष्ठ अधिकारी काही काम लांबवत होते. तेव्हा फडणवीसांनी थेट सांगितलं, "काम वेळेत होणार नाही असं असेल तर लोकांचा वेळ वाया घालवू नका. लोकांनी विश्वास ठेवून आम्हाला पाठवलं आहे, आपल्याला त्यांच्यासमोर उत्तर द्यावं लागतं." इतक्या लहान वयात त्यांनी दाखवलेली कडक शिस्त अनेकांना आश्चर्यचकित करणारी होती.